अध्यक्ष घेतली का कोकरी? घ्या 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 कोकरी, कोकरी घ्या. दादा.
बोल बोल बोल. 5,800.
कुणाची आहेत कोकरी?
नाव सांगे.
काय सांगितले?
5,800.
5,800.
आणि ठोसू का मग मी? ती गाडी.
बोला बोला. 5,800ला व्यवहार झाला. 5,800 का? 5,800 झाला. यवत आठवडे बाजारामध्ये शेळ्या मेंढ्यांचा बाजार. या ठिकाणी आठवडे बाजारात शेळ्या मेंढ्या विक्रीसाठी ग्रामीण भागातील शेतकरी, सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. शहरातून व्यापारी वर्ग हा देखील खरेदीसाठी मोठ्या संख्येने इथं येत असतो. रात्रीपासून पावसाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. केवढ्याला घेतलं रे? कितीला रे?
11,000 रुपये दिले, 11.
एक एक कोकऱ्याला 11,000 रुपये दिले. भैया कुठून आलाय रे? कुठून आलाय? काय आणले? काय आणले? केवढ्याला मागितले? केवढ्याला मागितली करड? 11,000ला. द्यायची केवढ्याला? बाबा काय आणलं तुम्ही? कुठे बोकड्या? केवढ्याला? बरा गेला का? चांगला आहे का बाजार? जन आधार दौंड, जन आधार दौंड, जन आधार दौंड.
चला मित्रांनो, पाऊस तर भरपूर येतोय आणि हे बघा पुण्याचे व्यापारी आहेत. व्यापाऱ्यांच्या इथं टेम्पो लागलेले असतात, तिथं माल खरेदी करणे आणि टेम्पोमध्ये घेऊन जाणे. केवढ्याला मागितल्या नाना? केवढ्याला मागितली कोकरी? केवढ्याला मागितली? किती सांगितलं तुम्ही?
आम्ही म्हणतो 8 नाही देत.
8 मालदी. महाराज काय केवढ्याला मागितली?
8 नाही द्या, तू कुठं 8 नाही दिली?
लांब लांब गेलं पळून.
त्यांनी दिले म्हणून
7.25 दाम आहे.
100 रुपये तुमच्या घरचा कमी केलंय शेठ तुम्ही.
तुझ्याकरता 250 वाढवले.
आवड करणार घरी गेला तो.
अजून 200 म्हणलं नाही.
अहो शेठ, आम्ही काय 7.5 म्हणतो काय? 100 कमी केलं.
नको पैसे वाढवा.
बरोबर बोलतो आम्ही.
काय पैसे वाढवू राव? पैसे नका वाढवू.
6-5 कोकरी आहेत.
पैसे झाले किती? 43,000, 7,000 झाले.
7,400 तुम्हाला बोललोय.
झालं का? झालं का? केवढ्याला? 7,400 ने बकरी गेली. चला. शुक्रवार बाजारामध्ये शेळ्या मेंढ्याचा बाजार भरलेला आहे. या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्ती आहे आणि बरेचसे खरेदी विक्री करणारे व्यापारी वर्ग या ठिकाणी आलेला आहे. काय आणलंय महाराज?
बघ.
पावसा पाण्याचं शेड नाही, काय नाही आम्हाला.
बर बर.
लागलं आम्ही.
आता पाऊस अचानक आल्यावर काय करायचं?
आम्हाला निवारा पाहिजे ना राव.
बर.
थोडस तुम्ही सहकार्य केलं पाहिजे आम्हाला.
बर बर, गावकऱ्यांना सांगू, गावकऱ्यांना. हा हा.
बाजार कमिटी तेवढं त्यांना.
काय कोकरी केवढ्याला मागितली?
हे मागतात 5,000, 5,250 रुपये.
बर बर, तुम्ही काय सांगितले?
आम्ही म्हणलं 6.5.
6.5. कुठून आलाय पण? कुठून आलाय?
पुण्यातून आलोय.
पुण्यातून. बर. झालं का? केवढ्याला दिले? 5.25. 5.25 बकरी दिली. चला अध्यक्ष, घेतली का कोकरी? घ्या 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 कोकरी, कोकरी घ्या.
नोकरी अरे ए तुमची मुलाखत घेतो घ्या.
काय मागितले? काय भाव मागितले?
ए सांगा ना काय बाबा माहिती बोला की मुलाखत घेते देते देऊ.
यार केवढ्याला मागितले दादा?
बोल बोल बोल. 5,800.
कुणाची आहेत कोकरी?
नाव सांगे.
काय सांगितले? 5,800.
आणि ठोसतो का मग मी ती गाडी?
बोला बोला. 5,800ला व्यवहार झाला. 5,800 का? 5,800 झाला. चला.
जा किती ते पुढे पुढे फोटो काढून द्यायचं ना. दोन घ्या बरं तू.
काय सांगितलं? काय सांगितले? 6,000नी घेतले का? काय हो बोलतात काय?
7,000 म्हणते, 6,000 मागले.
शेवट किती द्यायच्यात? घेणार का?
100 वर नाही.
परवडतल्याशिवाय कस काय देणार ती तरी लोक?
6,100 ने. 6,100.
पाचणार आहेत.
द्यायचे.
हाय अरे मापात आहे बघ.
600 ने. 6,100.
6.5च्या, 6.5च्या म्हणतात ते. त्यांना परवडलं पाहिजे ना. आता काय लोक पावसात लागा कुठून येतात, त्यांचे पैसे त्यांना नको मिळायला.
व्यापाऱ्यांनी असं मागितल्यावर कसं व्हायचं? जन आधार दौंड.
बघा शेटचं हे करा.
आता काय शेडच मागणी केली पाहिजे.
मागणी तर करा. मागणी टाका बर का,
टीव्ही दाखवता काय?
हा करू करू करू.
मागणी तर टाका.
आता काय करायचे आपल्याला, काय झाले माहितीये का, अलीकडून म्हणजे रोडला एकच पूल आहे यायला.
त्यांनी काय मागणी केली? हा,
आता मधून रस्ता सगळा बंद झाला, येणं जाणं बंद आहे.
बंद झालं. हा, बंद झालं.
तर हा जे अलीकडला पूल आहे का देवळाच्या पाठीमागं, तिथून रस्ता चालू करायची मागणी करतोय आपण.
नाथाच्या मंदिराच्या मागला खालचा तो.
हा एक मोरी, हा एका मोरीतून रस्ता करायचा,
हा, बरोबर.
खाली उकरून
हा उकरून, असं नियोजन चाललंय. दुपारी जाणार आहे तिथं.
मोरीतून रस्ता केलेला चांगला होईल,
हा हा
हा, गावातला.
खालून डायरेक्ट नाही, आता देवळापाशी निघल इकडं किंवा इकडं बाजारात निघल ना, आता देवळाच्या पाठीमागून.
बरोबर आहे. हा हा, बरोबर.
लोक मरणार नाहीत.
हा
अडचण लय होती आज जायला यायला, लाईट बीट सगळं.
तिथं दुपारी करणार आहे बातमी त्याची.
त्याची आणि त्या ह्याची दोन्हीची मागणी करा.
हा हा
कधीपासून बातम्या चालल्यात आपल्या?
लय दिवसापासून.
अरे भारी काम आहे राव.
हा लय दिवसापासून.
आपली एक बातमी ही बी सोडा जनावरांच्या बाजारांची.
हा
अडचण नाही नाही बाहेरच्या बाजारला बुवा पळून.
चांगली बोकड. काय सांगितलंय बोकडाचं?
हो, काय याचं काय त्याचं काय
मागितले का?
केवढ्यापर्यंत मागतात?
कुठले आहेत तुम्ही? दहीवडीहून आलेले आहेत लोक. 5 बोकडे आहेत का?
सगळे जर घेतले तर काय भावाने लावणार सगळे? पट्टी लेवल त्यांना पट्टी लेवलने काय दाखवणार? होय दादा, तिन्हीचं काय सांगतात? तिन्हीचं, हा, तिन्हीचं काय सांगतात दादा?
मोबाईल येणार तुम्हाला टीव्हीला बोला त्यांच्या संग.
हा, अहो तिन्हीचं काय सांगता तुम्ही? बोला ना, तुमचं माल आहे. होय दादा, तिन्ही शेळ्यांचं काय सांगता? 40 सांगता.
40,000.
गाबल्या किती आहेत यातले? पार्ट्या आहेत, पार्ट्या आहेत.
आज किती आहेत बोकड?
तीन आहेत.
काय सांगितलंय?
काय ते घ्यायचं? तिन्हीचं काय सांगताय? हा,
जन आधार दौंड.
तिन्हीचं काय सांगताय? 75,000.
केवढ्याला मागितली?
काय भावान मागतात? 20 ते 22 मागतात. शेवट फायनल तुमचे किती घ्यायचे तिन्हीचे? हा,
तुम्हाला कुठपर्यंत द्यायची ते सांगा त्यांना.
शेवट केवढ्यापर्यंत द्यायचे तिन्हीचे? 60 पर्यंत होत्याल म्हणायचे, मग 65 पर्यंत,
तुम्ही मागा होय.
65 पर्यंत होतील का?
होयच नाही तुम्हाला केवढं घ्यायचीच मागा.
गाव कुठलं तुमचं?
गाव कोणतं? राशींची आहे तुम्ही.
राशींचे आहेत.